येत्या सप्टेंबर महिन्यात आचारसंहिता लागू होईल आणि ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणूक पार पडेल अशी शक्यता वर्तवली जाते. हळूहळू आता विधानसभा निवडणुकीचा माहोल सुरू होतोय. नेत्यांच्या दिल्ली वाऱ्या सुरू झाल्यात. सत्ताधारी असो वा विरोधक असो, सर्वच पक्षांनी नेत्यांनी विधानसभेसाठी कंबर कसली. जागा वाटपाची खलबत सुरू झाली आहे. त्यात अजित पवार आणि अमित शहा यांची भेट घेण्यासाठी दिल्ली गाठली आहे. काही दिवसांआधीच अमित शहा पुणे दौऱ्यावरती आले असताना यावेळेस देखील अजित पवारांनी त्यांची भेट घेऊन लवकरात लवकर आगामी विधानसभा निवडणुकीचं जागा वाटप व्हावं अशी विनंती त्यांना केली होती. यानंतर अलीकडेच पुन्हा अजित पवार आणि अमित शहा यांची भेट घेतल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. अर्थातच ही भेट जागा वाटपाच्या बाबत असणार, पण अजितदादांनी असं दिल्ली वाऱ्या करून मोदी शहांच्या भेटी घेण्यामागे काय कारण असेल असं विचारलं जातंय. तर त्यामागे कारण जागा वाटपाच्या तिढ्याचं आहे आणि त्यातून होणाऱ्या बंडखोरीचं आहे. महायुतीमधील जागा वाटप झाल्यास अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 18 ते 20 आमदारांच्या बंडखोरीचा फटका सहन करावा लागणार आहे, ज्यामध्ये Hasan Mushrif, Narhari Zirwal, सुनील शेळके, Sunil Tingre, chagan bhujbal अशा आमदारांचा आणि नेत्यांचा समावेश आहे. अजून महायुतीमध्ये जागा वाटप झालेलं नाहीये, पण आतापासूनच संबंधित त्या 18 ते 20 जागांवरती बंड होण्याचं टेन्शन अजित पवारांना का आलं असणार आहे? त्या कोणत्या जागा आहेत जिथे बंडाची शक्यता वर्तवण्यात येते? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagavbatti. अजून तरी महायुतीमध्ये जागा वाटप झालेलं नाहीये, पण आतापासूनच काही जागांवरती बंड होण्याची शक्यता दिसून येते. याचंच आव्हान अजित पवारांसमोर आहे, कारण याआधी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जागा वाटप करताना महायुतीच्या नेत्यांमध्ये चांगलीच नाराजी पाहायला मिळाली होती. लोकसभेच्या वेळेस महायुतीच्या जागा वाटपात भाजपने सर्वाधिक 28 जागा स्वतःकडे घेतल्या होत्या, तर मुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसेनेने ओढून ताणून का होईना 15 जागांपर्यंत मजल मारली होती. पण अजित पवारांना केवळ 4 जागांवरच समाधान मानावं लागलं होतं. त्यावरनं विरोधकांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची खिल्लीही उडवली होती, तर पक्षातले काही नेते नाराजही झाले होते. तेच तिकडे महाविकास आघाडीत शरद पवारांनी 10 जागा लढवत 9 जागा जिंकून आणत आपला जबरदस्त स्ट्राईक रेट दाखवून दिलेला. पण त्या मानाने अजित पवारांच्या वाट्याला फक्त 4 जागा आल्या, तर त्यातली एकच जागा जिंकून आणता आली. बंड करून हाती काय लागलं असा आता अजित पवारांच्या गटातल्या नेत्यांना प्रश्न पडलाय. त्यातच आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या विधानसभेच्या जागाही धोक्यात आल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालातील स्ट्राईक रेटनुसार महायुतीचं विधानसभेचं जागा वाटप ठरणार असल्याची कुजबूज सुरू आहे. विधानसभा निवडणुकांसाठी राष्ट्रवादीला 80 ते 90 जागा देण्याचा भाजपचा शब्द आहे. अजितदादा लोकसभेसारखी विधानसभेला खटपट होता कामा नये, आपला हक्काचा वाटा आपल्याला मिळाला पाहिजे असं म्हणत छगन भुजबळांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका पदाधिकारी मेळाव्यामध्ये भाषण करताना भूमिका मांडली होती.
त्यावरती महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष आहे आणि भाजपला जास्त जागा मिळतील असं प्रत्युत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं. मोठा भाऊ या नात्याने अजित पवारांना भाजपचं ऐकून घ्यावं लागणार आहे. महायुतीच्या पातळीवरती Ajit Pawar एक पाऊल मागे देखील येतील, पण नेत्यांचं, आमदारांचं आणि इच्छुकांचं काय? कारण वरच्या पातळीवरती महायुती झाली, मात्र स्थानिक पातळीवरती अजूनही अडचणी येत आहेत. याचमुळे त्या जागांवर दावा ठोकणं, कुरघोडीचं राजकारण करणं, यामध्ये तोडगा म्हणून कुणा एकाला तरी माघार घ्यावी लागणार आहे. याच राजकारणापायी राष्ट्रवादीमध्ये बंडाची शक्यता वर्तवण्यात येते. बरं, अशी एकटी दुकटी जागा नाहीये, तर अशा 19 जागा सध्या तरी दिसत आहेत जिथं विद्यमान आमदारांमध्ये आणि भाजपच्या इच्छुकांमध्ये राजकीय संघर्ष सुरू आहे. सुरुवात करूया कागलमधून. कागल विधानसभा मतदारसंघात Hasan Mushrif विरुद्ध समरजित घाटगे असा संघर्ष सुरू आहे. विद्यमान आमदार आहेत Hasan Mushrif, जे की राज्य मंत्रिमंडळात मंत्री देखील आहेत. विद्यमान आमदार, मंत्रीपद, ज्येष्ठ नेते, यामुळे पुन्हा एकदा Hasan Mushrif यांनाच तिकीट मिळेल असं स्पष्ट दिसताना पण इथं त्यांना भाजपचे समरजित घाटगे आव्हान देत आहेत. त्या समरजित घाटगे हे देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत जवळचे मानले जातात आणि अलीकडे समरजित घाटगे शरद पवारांच्या गळ्याला लागण्याच्या चर्चाही सुरू झाल्यात. त्यामुळे आपल्या जवळच्या नेत्याला रोखायचं असेल तर फडणवीसांना घाटगेंना उमेदवारी द्यावी लागेल. जर असं झालं तर मग हसन मुश्रीफांचं काय होणार, मग ते बंड करणार का, असा प्रश्न पुढे येतोय. अशीच परिस्थिती दिंडोरी विधानसभेत देखील आहे. Narhari Zirwal विरुद्ध शिवसेनेचे माजी आमदार धनराज महाले असा इथं चढाओढीचं राजकारण राहिलंय. अलीकडेच आगामी विधानसभा निवडणुकीत दिंडोरी मतदारसंघातनं Narhari Zirwal हेच महायुतीचे उमेदवार राहतील असं म्हणत सुनील तटकरे यांनी झिरवळ यांची उमेदवारी जाहीरही करून टाकली आहे. त्यामुळे झिरवळांच्या विरोधात शिंदे गटाचे माजी आमदार धनराज महाले आक्रमक झालेत. लोकसभा निवडणुकीत झिरवळ पिता पुत्रांनी sharad Pawar गटाचे भास्कर भगरे यांचं काम केल्याचं म्हटलं जातं आणि हाच धागा पकडत शिंदेची शिवसेना ही जागा झिरवळ यांना देऊ नये असं म्हणत अजितदादांवरती दबाव टाकू शकते. त्यात Narhari Zirwal शरद पवारांच्या जवळचे आणि हक्काचे कार्यकर्ते म्हटले जातात. दादांनी तिकीट दिलं नाही तर झिरवळ पिता पुत्र शरद पवारांकडे माघारी फिरू शकतात आणि याचा फटका अजितदादांच्या पक्षाला बसू शकतो. येवला विधानसभेचं बघूया. येवला विधानसभा मतदारसंघाचे आमदार तसेच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री chagan bhujbal विरुद्ध भाजपच्या अमृता पवार यांच्यात येवल्याच्या तिकिटावरनं खडाजंगी होऊ शकते, कारण अमृता पवारांनी विधानसभा लढवण्याची तयारी सुरू केली. चंदगड विधानसभेचं बघूया. चंदगड विधानसभा मतदारसंघात राजेश पाटील विरुद्ध भाजपचे शिवाजी पाटील असा संघर्ष होऊ शकतोय. इथेही अजित पवार गटाचे विद्यमान आमदार राजेश पाटील आहेत, पण गेल्या निवडणुकीत त्यांच्या विरोधात निसटता पराभव झालेले भाजपचे शिवाजी पाटील पुन्हा विधानसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत.
मावळमधलं बघूया. मावळमध्ये सुनील शेळके विरुद्ध भाजपचे माजी मंत्री बाळा भेगडे यांचा संघर्ष सुरू आहे. मावळमध्ये अजित पवार गटाचे सुनील शेळके हे विद्यमान आमदार आहेत. मात्र या विधानसभेच्या जागेवर भाजप दावा करत आहे. बाळा भेगडे यांनी आतापासूनच सुनील शेळके यांच्या विरोधात काम करायला सुरुवात केली आहे. नुकत्याच झालेल्या भाजपच्या एका कार्यक्रमात सुनील शेळके यांचा प्रचार न करण्याचा ठराव मंजूर करून घेण्यात आलाय. दोघांपैकी कुणाला तिकीट मिळेल आणि कुणाला नाकारलं जाईल यावरूनच इथली गणितं फिरणार आहेत. इंदापूर विधानसभा मतदारसंघाचं पाहूया. इंदापूरमध्ये दत्तामामा भरणे विरुद्ध भाजपचे हर्षवर्धन पाटील असा संघर्ष चालत आलाय. इंदापूरची जागा अजित पवार गटाकडे आहे. दत्तामामा भरणे इथनं विद्यमान आमदार आहेत. मात्र इथूनच भाजपचे नेते माजी आमदार हर्षवर्धन पाटील हे देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. वडगाव शेरीचं बघूया. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात सुनील टिंगरे विरुद्ध भाजपचे jagdish mulik अशा परंपरागत विरोधकांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. मुळिकांनी विधानसभेची एक निवडणूक टिंगरेंच्या विरोधात जिंकलेली, तर एका निवडणुकीत त्यांनी पराभव पत्करावा लागला होता. आता वडगाव शेरी विधानसभा लढवणार असल्याचं मुळिकांनी घोषित केलंय. jagdish mulik हे लोकसभेसाठी देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. मुळिकांची लोकसभेची नाराजी विधानसभेला भाजप तिकीट देऊन दूर करणार अशी चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे वडगाव शेरी मतदारसंघात बंडखोरी नक्कीच होऊ शकते. हडपसरचं बघूया. हडपसर विधानसभामध्ये चेतन तुपे विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे नाना भानगिरे असा तिकिटासाठी संघर्ष होऊ शकतो. आष्टीचं बघूया. आष्टी विधानसभा मतदारसंघातही बाळासाहेब आजबे विरुद्ध भाजपच्या सुरेश धस यांच्यात संघर्ष होऊ शकतो, कारण की महायुतीकडनं विधानसभा लढवण्यासाठी माजी मंत्री सुरेश धस हे इच्छुक आहेत. त्या दृष्टीने त्यांनी गेल्या अनेक दिवसांपासून प्रत्यक्ष तयारी देखील सुरू केली. असं असलं तरी महायुतीत असलेल्या अजित पवार गटाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे हे आपण विद्यमान आमदार असल्यामुळे आपल्यालाच उमेदवारी मिळेल असा दावा करत आहेत. कोपरगावचं बघूया. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात आशुतोष काळे विरुद्ध भाजपच्या विवेक कोल्हे असा संघर्ष सुरू आहे. आशुतोष काळे हे पहिल्या टर्मचे आमदार आहेत. काळे यांनी भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांचा पराभव केला होता. याआधी 2014 साली स्नेहलता यांनी काळेंचा पराभव केला होता. तेव्हा काळे हे शिवसेनेमध्ये होते. 2019ला चित्र पलटलं आणि काळे अगदी थोड्या फरकाने विजयी झाले. काळे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहे, पण विवेक कोल्हेंनी कोपरगावात वातावरण तयार केले. त्याचबरोबर 2019च्या निसटत्या पराभवाची जखम कोल्हे यांना भरून काढायची. त्यात कोल्हेंचा अलीकडेच विधान परिषदेच्या निवडणुकीत पराभव झाल्यामुळे आता ते विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळं कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाही. अकोलेचं बघूया. अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची किरण लहामटे विरुद्ध भाजपचे वैभव पिचड यांच्यात उमेदवारीवरून संघर्ष निर्माण झालाय. इथं सिटिंग आमदार किरण लहामटे आहेत, पण भाजपच्या वैभव पिचड यांनी अकोले विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या मतदारसंघात त्यांनी 2019 मध्ये विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र किरण लहामटे यांनी त्यांचा पराभव केला होता. आता या पराभवाचा वचपा अकोलेचं तिकीट घेऊन काढणार असल्याचं म्हटलं जातंय. निफाड बद्दल बोलूया. निफाड विधानसभा मतदारसंघात विद्यमान अजित पवार गटाचे दिलीप बनकर विरुद्ध भाजपचे यतीन कदम यांच्या तिकिटावरनं लढत होण्याची शक्यता आहे. तर अहेरी विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार धर्मराव बाबा अत्राम यांच्या विरुद्ध भाजपच्या अमरीश राजे यांच्यात संघर्ष होऊ शकतो. तसंच अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघात मनोहर चंद्रिकापुरे विरुद्ध भाजपचे माजी मंत्री राजकुमार बडोले, पुसद विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार इंद्रनील नाईक विरुद्ध भाजपचे विधान परिषदेचे आमदार निलय नाईक यांच्यात संघर्ष सुरू आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार असलेल्या राष्ट्रवादीच्या अनिल पाटील यांच्या विरुद्ध भाजपचे माजी आमदार शिरीष चौधरी आहेत. तर वाई विधानसभा जागेवरनं विद्यमान आमदार मकरंद पाटील विरुद्ध भाजपचे मदन भोसले यांच्यात स्पर्धा सुरू झाली आहे. शिवाय सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात राजेंद्र शिंगणे विरुद्ध शिवसेनेचे शशिकांत खेडेकर आहेत. तर जुन्नर विधानसभा मतदारसंघात अतुल बेनके विरुद्ध शिंदे शिवसेनेचे शरद सोनवणे यांच्यात उमेदवारीवरनं लढत होऊ शकते. या जवळपास 19 विधानसभेच्या जागा आहेत, ज्या जागांवरील संघर्ष पाहता अजित पवारांच्या पक्षातील आमदारांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. याच शक्यतेमुळे महायुतीमधील अनेक नेते, अनेक आमदार हे निवडणुकीच्या काळात महाविकास आघाडीच्या गळाला लागण्याची देखील शक्यता आहे. पण तुम्हाला काय वाटतं, Ajit Pawar हे बंडखोरीचं आव्हान कसं पार पडतील? तुमच्या मतदारसंघात काय चित्र आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.